आयुक्त साहेब, सांगा या अरुंद रस्त्यावरून ये जा कसे करायचे? पर्यायी रस्ता क्रमांक 2.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. Mobile 8888872507.
Solapur शहरातील दमाणी नगर इथं असलेला 103 वर्षाचा जुना ब्रिज 14 डिसेंबर रोजी पाडला जाणार आहे आणि या रेल्वे ब्रिजवरून उद्या मध्यरात्रीपासून वाहतूक पूर्णपणे बंद केली जाणार आहे. मी सध्या मरिआई चौकात आहे आणि रस्ता क्रमांक 2 जो Solapur महापालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्तांनी जो पर्यायी मार्ग दिला आहे तो पर्यायी मार्ग जो शेटेनगरवरून जातोय तो कसा आहे, तर चला पाहूया येस न्यूज मराठीच्या माध्यमातून. Solapur शहरातील मरिआई चौक इथून आम्ही हा रस्ता दाखवण्याचा प्रारंभ करतोय. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की हा दमाणी नगरचा भाग, याच ठिकाणी लोटस हॉस्पिटल असेल, त्याच पद्धतीनं झुडिओचं शोरूम असेल, इल्युजियम क्लब असेल, फुर्डे कन्स्ट्रक्शनचं ऑफिस असेल, इथं प्रचंड गर्दी दररोज या ठिकाणी सकाळ आणि संध्याकाळ होत असते. त्यामुळे हा पर्यायी मार्ग क्रमांक 2 हा प्रचंड गर्दीचा सध्याच आहे. त्यामुळे ज्यावेळेस दमाणीनगरचा रेल्वे ब्रिज पाडला जाईल 14 डिसेंबरला आणि जी काही वाहतूक उद्या रात्रीपासून बंद होईल, त्यामुळं हा मार्ग अत्यंत कंजेस्टेड आणि अत्यंत रहदारीचा होणार आहे. अनेक नागरिकांना या मार्गावरून ये जा करणं अत्यंत जिकरीचं आणि अडचणीचं ठरणार आहे, कारण याच मार्गावरती इल्युजियम क्लब आहे, त्याच पद्धतीनं सन सिटी आहे, त्याच पद्धतीनं याच मार्गावरती 2 ते 3 मंगल कार्यालय आहेत, जे की शुभम हॉस्पिटल याच ठिकाणी आहे, तसेच या ठिकाणी गोल्ड जिम आहे. त्यामुळं या मार्गावर नेहमी प्रचंड अशी रहदारी असते आणि त्यातच दमाणीनगरचा ब्रिज पाडल्यानंतर या ठिकाणी खूप मोठी अशी अडचण निर्माण होणार आहे. वाहतुकीची कोंडी या ठिकाणी नक्कीच होणार आहे. त्यामुळं हा मार्ग जरी दिसायला चांगला दिसत असेल तरी यावरून वाहतूक मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणावर डायव्हर्ट होणार आहे. इथं वेदा बँक्वेट हॉल हे मंगल कार्यालय देखील याच ठिकाणी आहे. त्यामुळे वारंवार इथं इव्हेंट होत असतात आणि इथला मार्ग जो काही रहदारीसाठी पर्यायी मार्ग म्हणून दिलेला आहे तो देखील अत्यंत कमीच पडणार आहे हे नक्की. हा जरी ब्रॉड दिसत असला तरी पुढं आपण शेटेनगरला गेल्यानंतर पाहाल की तुम्हाला खूप गर्दी त्या ठिकाणी पाहायला मिळेल. रस्ता खूप अरुंद आहे, रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण दिसतील, त्यामुळे तो मार्ग देखील आम्ही अवघ्या 1 मिनिटात दाखवत आहोत. मरिआई चौकापासून ते शेटेनगरपर्यंत हा जो काही रस्ता आहे तो दिसायला चांगला आहे, खड्डे नाहीत, मात्र तो पुढं अत्यंत निमुळता होतो. त्यामुळे या चौकात आपल्याला ट्रॅफिक कंजक्शन पाहायला मिळेल. याच ठिकाणी पहा आता हा रस्ता किती अरुंद होतोय आणि हा पर्यायी मार्ग म्हणून पोलीस आयुक्तांनी आणि तसेच महापालिका आयुक्तांनी दिलेला आहे.
अक्षरशः एक 15 ते 20 फूट देखील हा रस्ता नाही. आणि पुढे गेल्यानंतर आपण बघतोय की रेल्वे अंडर ब्रिज आहे तो अत्यंत निमुळता आहे. या रेल्वेच्या निमुळत्या ब्रिजमधून दोन वाहने एकाच वेळेस ये जा करणं मुश्किल आहे. शेटेनगरच्या या अरुंद अशा रेल्वे अंडर ब्रिजमधून आम्ही पुढं पास होत आहोत. पहा किती अरुंद असा रस्ता आहे आणि इथून वाहनाची कशी ये जा होणार ते फार मुश्किल आहे. आत्ताच या ठिकाणी कधीही या तुम्ही या ठिकाणावरून दोन वाहने ये जा करू शकत नाहीत. खमितकर अपार्टमेंट असेल, खमितकर लाईन्स असेल, हे ह्या भागातून आपल्याला पाहायला मिळतं. दोन्ही ठिकाणचे रस्ते खड्डे पडलेले आहेत, दुतर्फा अतिक्रमण आहेत. त्यामुळे आपण मरियाई चौकातून तो शेटेनगरपर्यंत जो ॲप्रोच रोड आहे तो पाहिला, तो थोडा बरा आहे. त्यानंतर शेटेनगरचा जो रेल्वे अंडरब्रिज आहे तो अत्यंत निमुळता आहे. आणि इथला जो रस्ता बघा दुतर्फा, महापालिकेने रस्ता देखील व्यवस्थित केलेला नाही. दुतर्फा मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण आहेत, खड्डे बुजवलेले नाहीत. रस्त्याच्या दुतर्फा प्रचंड मोठ्या प्रमाणावर गवत वाढलेलं आहे, माती आहे आणि याच मार्गावरून आपल्याला आता ये जा करावी लागणार आहे. हा मार्ग पहा, हे खमितकर अपार्टमेंट आहे डाव्या बाजूचं आणि त्या ठिकाणावरून हा आपल्याला डायव्हर्शन घेऊन जावा लागणार आहे. हा तर रस्ता अत्यंत निमुळता आहे, त्यामुळे इथून वाहतूक ये जा कशी होणार हे महापालिका आयुक्त आणि महापालिका प्रशासनालाच माहीत. त्यामुळे Solapur खरो तुम्हाला रेल्वेचा ब्रिज होईपर्यंत एक वर्षभर प्रचंड अशी वाहतूक कोंडी या भागात पाहायला मिळेल. ही माटे बगीचा आहे, निराळा वस्तीचा हा भाग आहे. या ठिकाणी पहा, एक वाहन देखील चारचाकी व्यवस्थित जात नाही आणि इथून दुतर्फा वाहनं कशी सुरू होतील? Solapur महापालिकेचे आयुक्त असतील किंवा Solapur चे पोलीस आयुक्त एम राजकुमार असतील, यांनी ज्यावेळेस हा रस्ता बंद करायचा आहे आणि नोटिफिकेशन काढायचं आहे तत्पूर्वी त्यांनी या मार्गाची पाहणी करणं अत्यंत गरजेचं होतं. दुतर्फा पूर्णपणे हा रस्ता अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला आहे. Solapur शहरातील मरिआई चौक, खमितकर अपार्टमेंट, शेटेनगर येथील रेल्वे अंडरब्रिज तसेच नेराळी वस्ते इथून जो काही बिराजदार हॉस्पिटल मार्गे शिवाजी महाराज चौकापर्यंत पर्यायी रस्ता क्रमांक 2 दाखवण्यात आला आहे, तो किती अतिक्रमणाच्या विळख्यात आहे आणि किती अरुंद आहे, किती गलिच्छ आहे, किती खड्डेयुक्त आहे हे दाखवण्याचा हा येस न्यूज मराठीचा प्रयत्न आहे. हा जुना हिरज नाका म्हणतो आपण, हा देखील खड्डेयुक्त आहे. प्रचंड अशी खड्डे या मार्गावर पाहायला मिळतील. दुतर्फा मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणं झाली आहेत.
खड्डे व्यवस्थित बुजवले नाहीत, ड्रेनेजचे चेंबर वर खाली आहेत, त्यामुळं इथून वाहतुकीची मुवमेंट लवकर होत नाही. परिणामी या मार्गावर देखील आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जाम होईल हे पाहावे लागणार आहे. Solapur महापालिका अतिक्रमण विभागाने या मार्गाकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं होतं, जे दिलं नाही. अवघे 2च दिवस बाकी आहेत, म्हणजे आजचा दिवस आणि उद्या मध्यरात्रीपर्यंत, तोपर्यंत Solapur महापालिका या मार्गावर काय दिवे लावेल माहीत नाही. त्यामुळं इथला हा रस्ता खड्डेयुक्त आहे, अतिक्रमणयुक्त आहे, अत्यंत गलिच्छ आहे. याकडे महापालिका 1.5 ते 2 दिवसात काय लक्ष देणार हे महापालिका प्रशासनालाच माहीत. या ठिकाणाहून आपण पहा की सरळ इथून या जुना हिरज नाका इथून आपण बिराजदार हॉस्पिटल मार्गे पुढं शिवाजी महाराज चौकात जात असताना हा रस्ता उकडून ठेवलेला आहे. अक्षरशः धूळयुक्त हा रस्ता आहे आणि हाच पर्यायी क्रमांक 2चा रस्ता आहे. पहा या रस्त्याची अवस्था, अतिक्रमण. त्यामुळं पोलीस प्रशासन असेल किंवा महापालिका प्रशासन असेल, अजिबात वस्तुस्थिती किंवा ग्राउंड रियालिटी न पाहता कसे आदेश काढतंय हे येस न्यूज मराठीच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या 15 दिवसापूर्वी हा मार्ग खोदण्यात आला होता ड्रेनेज लाईन घालण्यासाठी, मात्र तो रस्ता पूर्ववत केला नाही. त्यामुळे या अशा घाणेरड्या, गलिच्छ, खड्डेयुक्त, ड्रेनेजचे चेंबर खाली वर असलेल्या धूळयुक्त रस्त्यावरून आपल्याला या निराळी वस्तीमार्गे बिराजदार हॉस्पिटलपासून छत्रपती शिवरायांच्या चौकापर्यंत जावे लागणार आहे. अत्यंत अरुंद असा मार्ग आहे. अतिक्रमणाचा पूर्णपणे या मार्गावर विळखा आहे. Solapur महापालिकेच्या अधिकाऱ्यांना या भागातील या रस्त्यावरील अतिक्रमणं काढावी अशी कधीही वाटत नाही. अनेकांचे 4-4 फुटाचे सुद्धा दुकान नाहीत, मात्र त्यांनी 10-10 फुटाचं अतिक्रमण या ठिकाणी थाटली आहेत. पहा, आता अवघ्या 2 ते 3 मिनिटांमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकात पोहोचतोय आणि इथली ऑटोमोबाईलची दुकानं असतील, इथली अतिक्रमण असतील, त्यामुळे या पर्यायी मार्ग 2 वरून ये जा करणं किती अवघड होणार आहे. आता दमाणीनगरचा रस्ता सुरू असताना देखील इथं ट्रॅफिकची अवस्था अशी असते, त्यामुळे ज्यावेळेस दमाणीनगरचा रस्ता बंद होईल त्यावेळेस काय अवस्था होईल याची कल्पना न केलेली बरी.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.